parbhani येथील पत्रकारावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या संदर्भात पत्रकार संघ परभणीच्या वतीने पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आलं आहे. दैनिक धर्मयोद्धाचे पत्रकार अरुण पवार यांच्यावर दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी रात्री 11 वाजता धार रोड येथे हल्ला झाला होता. हा हल्ला पाठीमागून येऊन काही अज्ञात इसमांनी केला असल्याची माहिती मिळते. जीवे मारण्याच्या उद्देशाने त्यांच्या डोक्यामध्ये व डोळ्याखाली तीक्ष्ण हाताने वार करून त्यांना जखमी केले होते व जोरदार मारहाणही केली होती. हल्लेखोर तिथून पळून गेले. त्यानंतर जखमी अवस्थेमध्ये अरुण पवार यांना parbhani येथील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. यावेळी त्यांच्या डोक्याला मोठी दुखापत झाली होती, त्यामुळे त्यांना 9 टाके देण्यात आले होते. सामान्य रुग्णालयामध्ये सतत 5 दिवस त्यांच्यावर इलाज करण्यात आले. पत्रकारिता करत असताना असे पत्रकारावर भ्याड हल्ले होणे ही निंदनीय व गंभीर बाब असून हा हल्ला करणाऱ्या आरोपीविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना मराठी पत्रकार परिषदेच्या पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीने दिनांक 5 फेब्रुवारी त्यांच्या कार्यालयामध्ये भेट देऊन हे निवेदन सादर केले आहे. हल्लेखोरावर कुठून कारवाई व्हावी अशी मागणी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. याप्रसंगी अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस सुरेश नाईकवाडे, parbhani जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रभू दिपके, पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे अध्यक्ष रामेश्वर शिंदे, पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, महानगर अध्यक्ष शिवशंकर सोनवणे, मोईन खान, डिजिटल मीडियाचे महानगर अध्यक्ष राहुल वहिवाळ, अरुण रणखांब, उत्तम बोरसुरकर, राहुल पुंडगे, बाळासाहेब धिके, सय्यद जमील, तयब पठाण आदी उपस्थित होते.
31 जानेवारी रोजी रात्री 11 वाजता धार रोडवरून आमचे पत्रकार मित्र सहकारी अरुण पवार हे येत असताना रात्री अंधारात त्यांच्यावर काही अज्ञात इसमांनी हल्ला केला. त्यांच्यावर अशा प्राणघातक हल्ला केला. अशा पद्धतीचा प्राणघातक हल्ला एका पत्रकारावर झालेला आहे आणि 4-5 दिवस त्यांना आपल्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार घ्यावे लागले. त्यांच्या डोक्याला अतिशय गंभीर दुखापत झाली होती. त्यांच्या डोक्याला आणि डोळ्याजवळ 9 टाके पडलेले आहेत आणि ही अतिशय गंभीर बाब आहे. जर एखाद्या चुकीच्या कृत्याच्या विरोधात किंवा वाळू असेल, गुटखा असेल, अशा पद्धतीच्या विरोधात जर एखाद्या पत्रकाराने आवाज उठवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्यावर जर अशा पद्धतीचे हल्ले होत असतील तर अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. हल्लेखोर कोण आहेत हे आम्हाला माहित नाही, परंतु असा आमचा अंदाज आहे की जर कोणी चुकीचं कृत्य करत असेल आणि त्यांच्या विरोधात जर पत्रकारांना आवाज उठवण्याचा प्रयत्न केला असेल आणि त्याच्यावर जर हल्ला होत असेल तर निश्चितच ते अशा पद्धतीच्याच लोकांचं षडयंत्र किंवा कारस्थान असू शकतं. म्हणून आज आम्ही सर्व पत्रकार बांधवांनी मिळून आपल्या parbhani जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय साहेबांना विनंती करून त्यांना आम्ही ही गोष्ट निदर्शनास आणून दिलेली आहे आणि अशा पद्धतीचा पत्रकारावर होणारा भ्याड हल्ला यापुढे खपवून घेतला जाणार नाही, अशी ही विनंती वजा आम्ही साहेबांना केलेली आहे. त्याचबरोबर तात्काळ या हल्लेखोरांना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी पत्रकार संघाच्या वतीनं आणि पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या वतीनं आज आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे केलेली आहे.